राज मसाले नाव ठेवतात काय मॅम, बरोबर नाव आहे ना? राज मसाले. हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या rajkaranjacha या यूट्यूब चॅनलवरती. गेल्या व्लॉगमध्ये म्हणजे एक दोन दिवस पूर्वी आपण पोयनाडला गेलो होतो मिरच्यांसाठी. त्या मिरच्या घेऊन आलो आणि आपल्या पाठी बघताय मिरच्या सुकत ठेवल्यात. मिरच्यांचा कलर लाल भडक, टी शर्टचा कलर लाल भडक. 2-3 दिवस सुकवल्यानंतरची याच्यानंतरची प्रोसेस, मसाला बनवण्याची प्रोसेस तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला, 2 दिवस झालेले आहेत सुकत ठेवलेल्या मिरच्या. आता डेक तोडायच्या घेतल्यात ना आम्ही, डेक तोडायच्या घेतल्यात. आणि किती प्रकारच्या आपण मिरच्या या मसाल्यांसाठी वापरणार आहोत आणि काय काय साहित्य वापरणार आहोत, गिरणीमध्ये काय काय कसं कसं काय सर्व काय प्रोसेस पहिल्यांदाच बनवते, तर मला पण तेवढा काय अनुभव ना अंदाज नाही. तर ठीक आहे, सर्व आपल्या मामी विमी आहेत चर्चा करणार आहेत, त्या सर्व त्यांच्याकडून आपण चांगल्यातली चांगली माहिती घेऊ. मिरच्या कुठून घेतल्या, मिरच्यांसोबत काय काय साहित्य भेटला, किती किलोला काय त्याला बोलतात शेर, किती किलोला किती काय शेर बसते ते सर्व मी पोयनाडच्या ते मामांना विचारलं होता. तर व्हिडिओ बघितली नसेल किंवा अंदाज पाहिजे असेल तर त्या व्हिडिओमध्ये असेल, जाऊन नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. आणि टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया. बघा इथं सगळी प्रोसेस सुरू आहे आणि आमच्याकडे जागेची कमी नाही बघा, जागे बेगा सुकत लावला म्हणजे आजूबाजूच्या स्त्रिया पण आपल्याकडे येऊन मिरच्या सुकत लावत असतात. तर चला बसून पाय भरलं तर प्रोसेसला सुरू करूया. आणि हा एकच ब्लॉग असणार आहे, म्हणजे याला तर किती दिवस जातात, कारण का डेक तोडून अजून परत गिरणीमध्ये घेऊन जायचं आहे, ते सर्व काय ती प्रोसेस आहे ती 1-2 दिवस कशी होईल ती तशी मी एकत्र करून या ब्लॉगमध्ये टाकेन. ठीक आहे, सुरू करूया. वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आपल्या समोर दिसत आहेत आणि रंगांवरनंच समजत असेल तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. हा तुम्हाला मोबाईलमध्ये दिसत असेल की नाही माहिती नाही, पण बघा कलरमध्ये थोडाफार डिफरन्स दिसते, साईजमध्ये डिफरन्स दिसते. भारतीताई ये इकडं, भारतीताई मावशीकडे. हां, ही पहिली मिरची आपली कुठली आहे?
शंकेश्वरी आणि बेडकी मिरची.
शंकेश्वरी आणि बेडकी मिक्स केली हो?
बेडकी हा, मिक्स
मिक्स केली हो काय? आणि ही
ही लवंगी मिरची, हा, ही काश्मीरी मिरची.
लवंगी मिरची, तिखट मिरची. काश्मीरी मिरची आहे.
आणि ही चवीची, चवीची मिरची.
चवीची
आणि ही तरी यासाठी म्हणजे हिला बोबडी मिरची बोलतात.
बोबडी मिरची तरी यासाठी. म्हणजे 1 2 3 4 5 6, 6 प्रकारच्या मिरच्या आपण वापरणार आहोत. आणि ह्याही काय सातवी ना, ही बेडकीच आहे ना?
तीच सेम आहे,
सेमच आहे बघा, असं आहे. आणि आजूबाजूला काय लावलं सुकत?
गहू तांदूळ.
गहू तांदूळ. आणि थोड्या मिरच्या अशा उन्हातच ठेवल्यात. आणि इकडं भारतीताई आणि मामी आपल्या
साहित्य
मिरच्या तोडतायत, डेक काढतायत त्याचा. सगळ्या मिरच्या तोडायला किती टाइम लागेल?
काय नाही, जास्त नाही, तो 2 तास बसलो तर होतात लगेच.
रिद्धी नुसती तर बघायला आले वाटतं, पटापट मिरच्या तोडायला मदत करायची तर.
तोडल्या तर.
आणि या बाहेर का ठेवल्या मामी? नाही इथं उचलताव काय त्या?
हा,
आपण आपण आता या हल्ल्या
वहिनीच मसाला करशील ना?
हॅलो हॅलो मसाला करशील ना? दादाला मदत, दादाला.
मसाला बनवण्याची प्रोसेस सुरू झाली आहे आणि याही माझा बिझनेस सेटअप करायचा विचार पण सुद्धा केलाय.
ए, तुला साहित्य बघायचं आहे काय?
राज मसाले नाव ठेवतात, काय बरोबर नाव आहे ना, राज मसाले.
हा, बरोबर.
आणि ते सांगतायत काय तू चालू कर, पण कसं माहिती आता सध्या मी रेडी नाही. सध्या बघा आमचे खूप बिझनेस आहेत, त्यामधून एक हा मामीच बिझनेस सांभाळते. जेवण बनवायला मामी व्यस्त असते, जेवण बनवायला जात असते मामी, आणि खालचं दुकान मम्मी सांभाळते.
हा कुठला तो बोललाच नाही. दुकान बोल, दुकान.
हां दुकान. हे असे आमचे छोटे छोटे बिझनेस आहेत गावात, तर ते सध्या हँडल करायला लोक कमी आहेत. एक दुकान दोघं दोघं सांभाळतात, हर्षिका आणि मामीच सांभाळते. आता ह्यो तिसरा बिझनेस टाकला तर मी टाकायचा होईल.
मग आम्ही सांभाळणार आहे.
सध्या रिलॅक्स.
तरी पण मसाला देतो आम्ही थोडा थोडा.
मसाला आम्ही घराजवळच देतो, विकतो सांग.
देतो घराजवळ.
हां म्हणजे घराजवळच याही बिझनेस सुरू केलाय, फक्त ब्रँड नाही त्याला, ब्रँड अँबॅसेडर नाही, तो त्यांना मी दिसतोय.
तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलवर कॉल करा. बोल.
<laughs> प्लॅनिंग सुरू झालं यांची, तर ठीक आहे.
नाही विकतो पण आम्ही.
ते विकतात गावातल्या गावात विकतात किंवा कुठे गेल्या बाहेर तर मसाला घेऊन जातात.
देतो.
त्यांचा काय कसा किलो आहे, कारण का एवढ्या प्रमाणात बनवतात आणि वर्षातून दोन दोन तीन तीनदा बनवतात, चालू असतं.
लंडनला पण गेलाय.
तर त्या विचार करू शकतो या बिझनेस बद्दल आपण.
लंडनला गेलेला सांग.
बघूया येणाऱ्या काळात राज मसाले तुम्हाला बघायला भेटू शकतात.
हे ते
काला
काय माझा काय भरोसा आहे, मी काय पण करू शकते.
ह्यो आला ना दादीचा.
माझा झाला बाजूलाच बिझनेस, याही स्वतःचा प्रमोशन सुरू केलं इकडं. <laughs> ठीक आहे, चला प्रोसेस सुरू. आता गिरणी बिझनेस कधीला जायचं आहे?
2 दिवसात.
2 दिवसात म्हणजे सर्व डेक वगैरे काढून झाल्यावर का परत सुकवशील डेक काढून?
हा हा ना, हा हा चांगले कडक. म्हणजे हे भाजायचा नाही मसाला, फक्त आपल्याला मिरची नाही भाजायची,
हा मग मिरची भाजायची नाही आपल्याला आता सध्या.
सामान भाजायचं आहे.
सगळं साहित्य भाजायचं आहे. म्हणजे ते
हा म्हणजे सामान कधी भाजणार आहे तुम्ही आता?
सामान आता हे 2 दिवस.
आणि या मिरच्या आता डेक काढल्यावर सगळ्या मिरच्यांचा त्याला आजचा दिवस जाईल, आजचा दिवस किंवा उद्याचा दिवस जाईल, नंतर मग काय होईल?
हा, आजचा उद्याचा दिवस. चांगल्या सुकल्या ना मग त्या उद्या, आज उद्या सुकल्या ना तर लगेच आपलं साहित्य आहे ते भाजायचा येतो.
साहित्य भाजायचं. मग साहित्य भाजायला पण भेटू ना डायरेक्ट. आता आता झालेलं आहे ना, सर्व दाखवलेलं आहे आपण.
हा हो हो हो.
मिरच्या आणल्या आपण मार्केटमधून आणि आता डेक काढतायत, सुकवल्या, डेक काढतायत, 2-3 दिवस सुकवत ठेवा, नंतर डेक काढल्या आणि आता नंतर अजून 1-2 दिवसांनी मसाले जे जे साहित्य आपण आणलं होता 18-19 प्रकारचा तो परत एकदा दाखवीन.
18 7 18 आहे, 17
19 प्रकारचा मसाला आणला होता तो सर्व परत एकदा दाखवीन तुम्हाला या व्हिडिओमध्ये. आणि नंतर मग जी काय प्रोसेस असेल भाजा वगैरेची ती तुम्हाला दाखवीन.
थोडीशी दिली
ठीक आहे, आता इथपर्यंत हा म्हणजे इकडची व्हिडिओ इथपर्यंत स्टॉप.
आई आहे मला
हे काय राई भाजतान काय?
दाबा हान
हे राई मसाल्याचा.
मसाला टाकायला.
बस थोडे थोडे.
ए दाबा हान नुसतं राया त्याच्याने टाकते मी, डायरेक्ट टाकते राया.
तू मोठ्या झाले.
नाही तसे.
आता काय काय टाकशे होते?
सांग ए मग ताई सांग.
एक एक टाकताना सांगा फक्त.
सांगते. मिरी, काली मिरी.
काली मिरी.
लवंगा, लवंगा, लवंगा टाक, लवंगा.
लवंगा. किती किती आहे ते असतात अंदाजे?
अंदाज.
वेलची.
बडीशोप.
बडीशोप.
काला मिरी.
काला मिरी. खुशी ताईच आहे फक्त एकटी.
वेलच्या येतात का, वेलच्या?
वेलची, मोठ्या वेलच्या आहेत त्या.
करते की ते काय फुलं, फुलं, फुलं आहेत ना ती. दगडी फुल, दगडी फुल, दगडी फुलं.
दगडी फुलं टाकली.
हे फुलं, हे फुल आहे.
मग हे वेगवेगळे का बनवले?
मग वेगवेगळी, सगळं वेगवेगळं.
हे काय?
ही कसली बघ फुलं?
कसले?
चिरफुलं, चिरफुलं.
चीर फुलं.
चिरफुलं, चिरफुलं. ही दालचुनी, ही दालचुनी. हे तेजपत्ता, हे जिरा आणि हे धणे. अरे भाजायला लागते चुलीवर तो बाय. पली बाई, इथं खसखस आहे.
खसखस आणि जायफळ.
साय जिरा, तो साय जिरा.
चुलीवरच का भाजता?
मग चुलीवर लागते, चुलीवर मस्त.
मस्त होते मसाला आपला आगरी.
हा, चुलीवर भाजून मस्त. चुलीवर तर चुलीवर. तो आपण मस्त.
टाइमच भाजायचा काय?
हा.
5-5 मिनिटच ना?
लय मेहनत आहे पण.
5-5 मिनिटच फक्त ते.
मेहनत नाही, मेहनतीशिवाय आहे. मेहनत आहे. बघ वास सुटलाय कसा.
खमंग असा वास सुटलेला आहे.
मस्त वास सुटला नाही?
जीरा ये किती ये है? जीरा किती ग्राम है?
तो 1 किलो जिरा, 1 किलो सहा जिरा.
1 किलो जीरा.
तो सहा जिरा. हा, खसखस.
खसखस.
आपलं कर नाही जिरा त्याच्यात राई घ्यावालाच पाहिजे ते.
म्हणजे दुसऱ्या इथं सगळं एकत्र टाकतात काय?
हा, एकत्र.
मग खोपट्याला
हा. तेजपत्ता.
तेच पत्ता टाक, बस बस, जास्ती नाही ना बरा तो. आ? जास्ती नाही तेच पत्ता हो, एकदम मग तो वास येतो.
मग ते याला काय करायचं मावशी?
आता याला कुटारा नाही माझा. आपली मिरची असते ना बाय, त्याच्यात टाकायचा, मग तो कुटून आणायचा, मग मसाला तयार.
हा.
चला, मसाले बनवतच आहोत आपण, प्रक्रिया पूर्ण तुम्हाला दाखवलेली आहे. आणि आता आपण आहोत खोपट्याला. खोपट्याला चिखलेकर मसाला म्हणून शॉप आहे, खोपट्याच्या पेट्रोल पंपच्या समोरच आहे. शेवटची आणि महत्वाची स्टेप म्हणजे मसाला कुटणे. इथं मसाला कुटून पण भेटेल, म्हणजे दलून पण भेटतील. आणि इथं जर तुम्ही येताय तर तुम्हाला मसाला दलून पण भेटेल, इथं तुम्हाला पाहिजे त्या प्रकारच्या मिरच्या पण भेटतील. आणि जर तुम्हाला मसाला बनवता येत नाही तर तिथं मसाला तुम्ही ऑर्डर द्या, मसाला बनवून पण तुम्हाला घरपोच देतील. तर ते सर्व माहिती तुम्हाला आपण दादाकडून घेऊ. 4-5 दिवस आपण ई व्हिडिओ बनवण्यासाठी घालवलेले आहेत, तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. नमस्कार दादा.
नमस्कार मित्रा, माझं नाव आशिष चिर्लेकर.
दादा नाव काय आपला? <coughs> हा, चिर्लेकर. आणि आपण चिर्लेकर मसाल्यामध्ये सध्या आहोत, शॉपमध्ये आहोत.
चिर्लेकर,
आणि इकडे सर्व प्रकारच्या मिरच्या आणि मसाल्या दलण्याचं कार्य सुद्धा इकडेच होतो ना दादा?
बरोबर बरोबर.
आणि किती प्रकारच्या मिरच्या आहेत आपल्याकडं?
माझ्याकडे 7 प्रकारच्या मिरच्या आहेत.
7 प्रकारच्या मिरच्या आपल्याकडे भेटून जातील.
हा
आणि कुठल्या कुठल्या प्रकारच्या मिरच्या आहेत आणि आजचा भाव सांग मला.
बघ, आपल्याकडे बेडगी आहे, पांडी आहे, संकेश्वरी, लवंगी, ओरिजिनल संकेश्वरी आणि काश्मीरी रेशमपट्टा या चांगल्या मिरच्या आहेत.
हा हा,
आणि प्रत्येकीचा भाव वेगवेगळा आहे. आपल्याकडे एकाच व्हरायटीमध्ये 3-4 क्वालिटी असते, म्हणजे ज्याचा जसा बजेट त्या पद्धतीने आपण मसाला देतो.
हां,
तर ही क्वालिटी बघा तुम्ही मिरच्यांची, सर्व लाल भडक माल असणार आहे.
हां, लाल भडक.
आपण कसं कर माहीत आहे, आपण लोकांना स्वस्ताचे नाही, आम्ही वस्तू चांगली द्यायचा प्रयत्न करतो. कारण हा मसाला कसा असतो, आपला वर्षभर टिकला पाहिजे.
ओके, बरोबर बरोबर.
स्वस्त 10-20 रुपयासाठी बघत नाही आम्ही, चांगली मिरची दिली की मसाला आपला वर्षभर टिकून राहतो, तो लवकर फिक्का पाडत नाही. तुम्हाला एकदम वस्तू चांगली पाहिजे असेल तर चिर्लेकर मसाला हा एकच तुमच्याकडे ऑप्शन आहे जवळपास, आणि तुम्हाला हक्काचा विश्वास.
हां, आणि जवळपास.
आता हे गिराईक पनवेलवरून आले तर ते का आले ते विचारू बघा.
ओके.
ताई कुठून आलात तुम्ही?
पनवेल.
तुम्हाला काय समजलं म्हणजे चिर्लेकर मसाल्याबद्दल?
इकडे मिरच्या चांगल्या उत्तम प्रकारच्या मिळतात, सामान पण चांगला मिळतो, म्हणून इकडे आलो आम्ही.
हां हां, म्हणून इकडे आला. पहिल्यांदाच आला तिकडं?
हो, पहिल्यांदाच आलो.
तुम्हाला कोणी सांगितलं असेल ना काय ते चांगलं भेटत?
पहिल्यांदाच आले का?
हां, माझ्या दीर घेऊन गेला इकडून मिरची मसाला.
हां,
मी बघितलं, चांगली क्वालिटी आहे म्हणून आम्ही इकडे आलो.
हां.
पनवेलवरून आले. ताई नाव काय आपला?
वैशाली बहिरा.
ओके, धन्यवाद ताई.
आता पांडी आहे आपल्याकडे 180, संकेश्वरी 180, लवंगी 180, तिन्ही तिखट मिरच्या आहेत, ते 180मध्ये आहेत.
हां हां
आणि बेडगी 160 पासून माझ्याकडे सुरुवात आहे. आणखी एक तुम्हाला सांगू शकतो, आता मी स्वतः 50 प्रकारचे मसाले बनवतो. जरी तुम्हाला काय माहीत नसेल कसा मसाला बनवायचा तरी तुम्ही काही चिंता करू नका.
हां,
तुम्ही या, तुम्हाला कसा मसाला पाहिजे, तिखट कलर कसा हवा ते फक्त सांगा, की कसे बाकी चांगले बनवायची जबाबदारी आमची.
मसाला पण तुम्ही बनवून देता?
हो हो, मसाला बनवून देतो, घरपोच करून देतो, सुकून वगैरे सर्व जबाबदारी करतो आम्ही.
ठीक आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद चांगली माहिती दिल्याबद्दल आणि सहकार्य केल्याबद्दल. ठीक.
Thank you मित्रा.
चला आलो खोपट्यावरून आणि आत्तापर्यंत मसाला बनवण्याची जी जी प्रोसेस असते ती पूर्ण तुम्हाला दाखवलेली आहे. आणि मसाला आम्ही मिरच्या कुठून आणल्या, काय आणल्या, मसाला काय काय वापरला आहे मसाल्यामध्ये, ते सर्व काय मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे पॉईंटच्या, त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, जाऊन नक्की बघा. आणि आता फायनली म्हणजे मसाला आमचा झालेला आहे, तो तुम्हाला दाखवते. आणि खूप दिवस झाले या प्रोसेसला आणि त्यामुळं नंतर मी बिझी झालो आपल्या पालख्यांमध्ये, तर तो मसाला मामीसाई पॅक करून ठेवला पिशव्यांमध्ये आणि तो आता घरगुती वापरासाठी काढलेला आहे थोडासा, तो मी तुम्हाला दाखवते, माझ्यासमोर आहे, तो तुम्हाला दाखवते सर्व मसाला आमचा कसा झालाय काय झालाय ते तुम्ही बघा. आता कलरवरून समजेल तुम्हाला, किंवा आम्ही आता घरगुती वापरतो म्हणजे आमचा चांगलाच मसाला झालेला असेल तर ठीक आहे, दाखवते तुम्हाला. हा बघा असा झालेला आहे मसाला आपला, दिसते तुम्हाला? हां, मच्छर काय करते इकडं बाजूला, हो डोल्यान बिल्यान गेलं तर डोलं फुटतीन तुझं. ठीक आहे. आणि बघा असे पॅकिंग करून ठेवलेले आहेत. आता एक वर्षभर जाईल मम्मी, म्हणजे यो सगळा नाही, म्हणजे आता जो आपण मसाला केलाय तो. अशी होती मसाला बनवण्याची पद्धत आमच्या करंजा गावातली. अशात म्हणजे अजून बरेच प्रकार आहेत, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळ्या, 7 पाड्यात, 7 पाड्यातल्या सर्वजण महिला वेगवेगळ्या प्रकाराने बनवत असतील तर आमच्याकडच्या महिला अशा बनवतात, तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला, चिकार दिवस गेले या ब्लॉग बनवण्यासाठी, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बिझनेस बघूया येणाऱ्या कालामध्ये काय पण होऊ शकते, काय म्हणणं आहे?
तर चला, टाइमपास न करता हा ब्लॉग एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.